भारत व बांगलादेशातील नागरिकांमध्ये परस्पर सामंजस्य, मैत्रीपूर्ण संबंध तसंच सहकार्याची भावना वाढवण्याच्या दृष्टीनं केंद्रीय युवा व क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून भारत भेटीवर आलेल्या बांगलादेशातील 100 युवा प्रतिनिधींनी आज राज्यपाल रमेश बैस यांची राजभवन इथं मुंबई इथं सदिच्छा भेट घेतली. आंतरराष्ट्रीय युवा आदान-प्रदान कार्यक्रमांतर्गत या भेटीचं आयोजन करण्यात आलं. बांगलादेशच्या मुक्तीलढ्यापासून भारताचे बांगलादेशसोबत मैत्रीपूर्ण संबंध असून हे संबंध काळाच्या कसोटीवर टिकून आहेत. भारत व बांगलादेश दोघेही युवा राष्ट्र म्हणून उदयास आले असून अलीकडच्या काळात भारतामध्ये बांगलादेशनं देखील उल्लेखनीय प्रगती केली आहे. बांगलादेश व महाराष्ट्रातील विद्यापीठांमध्ये विद्यार्थी आदानप्रदान, अध्यापक आदानप्रदान व सांस्कृतिक सहकार्य वाढल्यास त्याचा उभय देशांना फायदाच होईल, असं राज्यपालांनी सांगितलं. यावेळी उपस्थित बांगलादेशचे युवा प्रतिनिधी संदीप कुमार घोष व रिफत आरा रिफा यांनी भारत भेटीमुळे आपली भारतविषयी समज अधिक व्यापक झाली असल्याचं सांगितलं. नवी दिल्ली येथील राष्ट्रपती भवन, आग्रा येथील ताजमहल, मुंबईतील टाटा कर्करोग हॉस्पिटल, गेटवे ऑफ इंडिया, चित्रनगरी, वास्तुसंग्रहालय आदी पाहून आनंद झाल्याचं त्यांनी आपल्या अनुभव कथनात सांगितलं. ढाका येथील भारतीय उच्चायोगातील राजनीतिक अधिकारी राजीव जैन, युवा मंत्रालयातील अधिकारी आगम मित्तल, नौशाद आलम व सागर मंडल, बांगलादेश युवा शिष्टमंडळाचे नेते संदीप कुमार घोष व रिफत आरा रिफा तसंच प्रतिनिधी मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते.